मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या आशा ज्ञानप्रबोधिनी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आपण एक आशा स्वयंसेविका म्हणून काम करत असताना बऱ्याच वेळा आपल्याला असे काही प्रसंग येतात किंवा असे काही आजार येतात की त्याच्याशी आपल्याला दोन हात करावे लागतात. परंतु काही आजार असे असतात की आपल्याला म्हणजे धोका देखील त्यातून संभवू शकतो, मृत्यू देखील आपल्याला येऊ शकतो. तर अशा वेळेस जी आशांना म्हणजे सामाजिक सुरक्षा म्हणून काही विमे वगैरे असतात, तर कुठल्या प्रकारची सामाजिक सुरक्षा योजना आशांसाठी असते किंवा कुठल्या प्रकारचे विमे वगैरे आशांनी काढायला हवेत की ज्यामुळे तिला सामाजिक सुरक्षा मिळेल, हे आपल्याला एक आशा स्वयंसेविका म्हणून काम करताना माहिती असणं आवश्यक असतं. तर बघा, आशांना देत असलेल्या सामाजिक सुरक्षा योजना नेमक्या कोणत्या आहेत, हाच आजच्या या व्हिडिओचा टॉपिक असणार आहे. तर बघा, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार जीवन ज्योती विमा वार्षिक 436 रुपये लागू केलेला आहे. म्हणजे जो काही जीवन ज्योती विमा आहे तो आशांना वार्षिक 436 एवढा लागू केलेला आहे व प्रधानमंत्री अपघात सुरक्षा विमा योजना वार्षिक 20 रुपये लागू करण्यात आलेला आहे. म्हणजे जीवन ज्योती विमा 436चा आणि प्रधानमंत्री अपघाती सुरक्षा विमा योजना 20 रुपयाचा वार्षिक. तर अशा प्रकारे हे विमे आहेत ते आपण बँकेमध्ये जाऊन वगैरे उतरून घ्यायला पाहिजेत. तर त्याचबरोबर बघा, नेमकं जीवन ज्योती विमा योजनेचे प्रमुख निकष कोणते आहेत? तर प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेमध्ये सहभाग घेतल्यानंतर कोणत्याही प्रकारचा मृत्यू झाल्यास वारसदारास 2 लाख किंवा 2 लक्ष अदा केले जाईल. म्हणजे जर हा विमा आशाताई म्हणून आपण जर म्हणजे काढलेला असेल प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा, तर समजा काम करताना एखादा भयानक कोरोनासारख्या महामारीशी आपण मागील काही वर्षामध्ये लढलो आहोत व त्यावर विजय देखील मिळवला आहे. पण अशा प्रकारचे जर आजार वगैरे आले व त्यात समजा बायचान्स एखादा आशाचा मृत्यू वगैरे झाला, तर तिने जर हा विमा उतरवलेला असेल तर तिच्या वारसदारास 2 लक्ष एवढी रक्कम अदा केली जाते. त्यानंतर बघा, पॉलिसीधारक होण्याकरता वयोमर्यादा, मग आता याची वयोमर्यादा किती आहे तर 1850 इतकी याची वयोमर्यादा आहे. त्यानंतर बघा, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेच्या पॉलिसीचे दरवर्षी रिन्यू करणे आवश्यक आहे. बघा, काय होतं की आपण विमा वगैरे उतरवतो एकदा आणि एक वर्ष झाले की त्याचं रिन्यू करणं आवश्यक असतं, परंतु हे रिन्यू वगैरे आपण करत नाही, त्यामुळे आपले विमे बंद पडण्याची शक्यता असते. म्हणून ताई दरवर्षी ही जी काही प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा आहे, ही जी पॉलिसी आहे त्याचा आपण रिन्यू करायला हवं. तर त्यानंतर बघा, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेच्या पॉलिसीकरिता 436 इतकी रक्कम निर्धारित करण्यात आलेली असून 436 इतकी रक्कम पॉलिसीधारकांच्या बँक खात्यातून ECSच्या माध्यमातून कपात करण्यात येणार आहे. म्हणजे ही रक्कम आपोआप आपल्या बँकेमधून बँकेचं जे काही अकाउंट आहे त्यातून कट केली जाणार आहे. आता समजलं असेल तुम्हाला हे 436 रुपयाचा जीवन ज्योती विमा नेमकं त्याचे निकष काय आहेत किंवा म्हणजे वय देखील त्या आशाताईचं बघा 18 ते 50च्या दरम्यान असलं पाहिजे हा विमा उतरायला. आणि वार्षिक हप्ता असणार आहे त्याचा वार्षिक 436 रुपये इतकी रक्कम कट होणार आहे. आणि समजा बाय चान्स आशा या पदावर काम करत असताना हा विमा उतरलेला आहे व त्या महिलेचा म्हणजे त्या आशाचा जर मृत्यू झाला तर तिच्या जे काही वारसदार तिने लावलेला आहे त्याला 2 लाख रुपये एवढे मिळणार आहेत. तर त्यानंतर बघा प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, तर ह्याचे निकष कुठल्या प्रकारचे आहेत? तर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेकरिता मध्ये सहभाग घेतल्यानंतर अपघाती मृत्यू झाल्यास वारसदाराला 2 लक्ष अदा केले जाईल व अपघातामुळे शरीरातील एका भागास कायमचे व्यंगत्व आल्यास उदाहरणार्थ एक डोळा, एक हात, एक पाय, तर 1 लक्ष इतकी रक्कम अदा करण्यात येईल. समजा जर मृत्यू झाला तर 2 लाख रुपये वारसदारास मिळणार आहेत. परंतु जर अपघात झाला आणि एक डोळा, एक हात किंवा एक पाय जर याला जर व्यंगत्व वगैरे आलं असेल तर 1 लक्ष इतकी रक्कम अदा करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा पॉलिसीधारक होण्याकरता याची वयोमर्यादा 18 ते 70 वय इतके आहे. त्यानंतर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेच्या पॉलिसीचे दरवर्षी रिन्यू करणे, ही देखील पॉलिसी दरवर्षी रिन्यू करणं आवश्यक आहे. तर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेच्या पॉलिसीकरता 20 रुपये इतकी रक्कम निर्धारित करण्यात आलेली असून सदर 20 रुपये इतकी रक्कम पॉलिसीधारकांच्या बँक खात्यातून ECSच्या माध्यमातून कपात करण्यात येणार आहे. त्यामुळे आशाताई तुम्ही जर एक आशाताई म्हणून काम करत असतात तर तुम्ही ही या ज्या दोन योजना आहेत किंवा प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना 436 रुपयाची वार्षिक, हे एक म्हणजे हा एक विमा काढा आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना हा वार्षिक 20 रुपयांचा आहे. तर हे दोन्ही देखील विमे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. पुढं मागं जर आपलं काय झालं तर आपल्या वारसदारांना देखील ही रक्कम मिळू शकते. व्हिडिओ जर उपयुक्त वाटला किंवा आशा स्वयंसेविका यांच्याशी संबंधित अजून कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ जर हवा असेल तर आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलला हक्कानं सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुम्हाला जी माहिती हवी असते ती कमेंट करून पाठवा. सर्व तुमच्या कमेंट विचारात घेतल्या जाऊन लेट का होईना परंतु त्यावरती व्हिडिओ मात्र अतिशय अभ्यासपूर्वक बनवला जाईल. धन्यवाद ताई.